वास्तू ज्योतिष या क्षेत्रात कार्यरत आहेत. अखिल भारतीय आणि इंटरनॅशनल कॉन्फरन्स कंबोडिया येथे मंदिर निर्माण आणि वास्तूशास्त्र यावर त्यांचं व्याख्यान झालेले आहे. अनेक विषयांवर व्याख्याने आहेत. वुमन ऑफ the year, पोलादी माणसे, लोकमत सखी, बहुजन रत्न आणि दैनिक भास्कर तर्फे वुमन अवॉर्ड त्यांना मिळालेले आहेत. विशेष म्हणजे त्या पतंजली आर्ट ऑफ लिव्हिंग च्या योग शिक्षिका आहेत. त्यांना त्यांचं मनोगत व्यक्त करायला मी विनंती करते.
विघ्नहर्ता गणेश, माता सरस्वती यांना नमन. ऋषी परंपरेच्या त्यागातून, अनुभवातून, संशोधनातून निर्माण झालेल्या ग्रंथांचा आधार घेतल्याशिवाय ज्योतिष व वास्तुशास्त्रीय सल्ला द्यायचा नाही असे ब्रीद असणारे माझे गुरु पंडित वाय मग्गीरवार सर यांच्या चरणी नतमस्तक होते. मागील बेचाळीस वर्षापासून अखिल भारतीय ज्योतिष वास्तू अधिवेशन अविरतपणे घेणारे आदरणीय दादा शेवाळे आणि त्यांचे सर्व सहकारी, याशिवाय मंचावरील सर्व मान्यवर आणि समोर बसलेले सर्व वास्तू व ज्योतिष क्षेत्रातील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, या सर्वांना माझा नमस्कार. वास्तू व ज्योतिष क्षेत्रात मागील एकवीस वर्षापासून काम करताना, हजारो वास्तूचे परीक्षण करताना ग्रंथांचे नियम कसे चपखलपणे बसतात हे शास्त्राच्या आधारे मुख्य प्रवेश आणि वास्तू यावर बोलण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्याआधी अठरा ऋषींची अगाध परंपरा असणाऱ्या वास्तुशास्त्राच्या गुरु परंपरेला वंदन करण्यासाठी मत्स्य पुराणातील काही ओळी. भृगुअत्रि वसिष्ठस्य विश्वकर्मा मयस्तथा नारदो नग्नजितेश्चैव विशालाक्षः पुरंदरा. एवढी विशाल परंपरा असणाऱ्या वास्तुशास्त्राची उपयोगिता निश्चितच मानवी उत्थानासाठी झाली आहे, होत आहे आणि होत राहील. असं हे वास्तुशास्त्र आणि मुख्य प्रवेश, तर यावर वास्तू प्रवेशाचे प्रकार किती, मुख्य प्रवेश कुठे घ्यावा, कसा असावा, कोणत्या मुखी असावा, कोणत्या विभागात असावा, असे एक ना अनेक प्रश्न. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या पंधरा मिनिटात देण्याचा मी प्रयत्न करेन, तेही शास्त्राच्या आधारे. वास्तुशास्त्रानुसार मुख्य प्रवेशाचे मुख्य प्रवेश ही संकल्पना वास्तुशास्त्रांच्या ग्रंथामध्ये अगदी विस्तृतपणे दिलेली आहे. म्हणजे आपण जर ठरवलं वास्तूला गुणानुसार विभागायचं तर वीस टक्के गुण हे केवळ वास्तू प्रवेशाला आहे. एवढं अनन्यसाधारण महत्व ह्या वास्तू प्रवेशाला आहे. आणि म्हणूनच आणि म्हणूनच वास्तू प्रवेशाबद्दल वराहमिहिराचार्यांनी बृहत्संहिता ग्रंथामध्ये मय मानसारम या ऋषींनी अनुक्रमे मयंत मानसारम ग्रंथामध्ये तसेच विश्वकर्मा प्रकाश या मान्यवर ग्रंथामध्ये मुख्य प्रवेश, प्रांगण प्रवेश, सिंहद्वार, उपद्वार हे विस्तृतपणे दिलेलं आहे.
मला इथे विशेषत्वाने सांगावं असं आहे, कारण की या या क्षेत्रातली दिग्गज मंडळी माझ्या समोर आहे आणि म्हणून मला सांगायचं आहे की अठरा ऋषींची परंपरा असणाऱ्या ग्रंथामध्ये कुठेही कोणत्याही ऋषींनी दक्षिण प्रवेश निषिद्ध आहे असं चुकूनही लिहिलेलं नाही. प्रत्येक दिशेला सारखं महत्व दिलेलं आहे. तरी सुद्धा तरी सुद्धा याविषयीची भीती धास्ती ही जनमानसात तर आहे, पण कन्सल्टंट मध्ये सुद्धा बऱ्याचदा मला दिसते आणि ती काढण्यासाठी मी अभिमानाने सांगेन की माझे गुरु पंडित वाय मगिरवार सर यांनी पंचवीस ते तीस वर्ष आधी या पुणे शहरात या उद्यान प्रसाद कार्यालयातून पण दक्षिण प्रवेश निषिद्ध नाही यावर ठामपणे परखडपणे व्याख्यानं दिलेली आहे. तरी सुद्धा ही भीती कमी झाली आहे, पण पूर्णतः गेली नाही. मला असं वाटतं यासाठी या क्षेत्रातील दिग्गजांनी एकत्र येणं, आपला अनुभव शेअर करणं आणि काय समस्या आहे ते डिस्कस करून एक वाक्यात आणणं, या क्षेत्रात एक वाक्यात आणणं हे खूप गरजेचं आहे. मी माझ्या व्याख्यानातून नेहमी सांगत असते की जर डॉक्टर चुकला तर वैद्यकशास्त्राला दोष जात नाही, पण जर ज्योतिषी चुकला तर शास्त्रातच दम नाही असा ठपका बसतो. हा कुठेतरी थांबणं गरजेचं आहे आणि ही जबाबदारी आपल्या सर्वांची आहे असं मला वाटतं. असो, वास्तू प्रवेशाचे मुख्य दोन प्रकार आहेत. एक आहे प्रांगण प्रवेश, म्हणजे आताच्या भाषेमध्ये आपल्या भूमीचा प्रवेश, प्लॉटचा प्रवेश, आणि दुसरा आहे सिंहद्वार, त्यालाच मुख्य प्रवेश असं सुद्धा म्हणतात, ज्याला भवनाचा प्रवेश म्हणू आपण. आपली भूमी कोणत्या मुखी आहे त्यानुसार आपलं भवन कसं ठेवावं, कोणत्या मुखी भूमी असताना कसं भवन ठेवावं याचं विस्तृत विवेचन हे राजा भोजदेव यांनी समरंगण सूत्रधार ग्रंथामध्ये दिलेलं आहे. इथे तुम्ही आकृती बघताय, ज्यावर वास्तुपुरुषाच्या अनेक आकृत्या दिसतात आपल्याला, चार आकृत्या. त्या आकृतीकडे तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा, म्हणजे मी काय म्हणते तुम्हाला लक्षात येईल. समरंगण सूत्रधार ग्रंथामध्ये चतुर्वर्णीयांसाठी गुणकर्म विभागाशः वर्णन केलेलं आहे की कोणी कशी भूमी घ्यावी. फक्त इथं मर्यादा अशी आहे की आपला प्लॉट मोठा असावा किंवा इंडस्ट्रीयल युनिट असेल तर मोठं प्रांगण असतं, किंवा असं म्हणूया प्रायव्हेट मार्केट, म्हणजे मोठ्या युनिटसाठी ते उपयोगी राहणार आहे. यामध्ये आपण पूर्वमुखी पासून जर सुरू केला उगमाच्या दिशेकडून दिशेकडून तर इथे दक्षिण प्रवेश निषिद्ध नाही हा सुद्धा दाखला आपल्याला मिळणार आहे. काय म्हणतात आहे समरंगण सूत्रधार ग्रंथातील श्लोक, विप्राणां प्राग्मुखं वास्तु, विप्राणां प्राग्मुखं वास्तु गृहं स्यात् दक्षिणामुखं वर्धते धनधान्येन पुत्र पौत्रस्य नित्यशः. अर्थात कोणासाठी आहे भूमी पूर्वमुखी भूमी? ब्राह्मणांसाठी. म्हणजे आजचा बुद्धिजीवी वर्ग, सर्वात श्रेष्ठ समजणारा बुद्धिजीवी वर्ग, जो बुद्धिवान तो राजा, ही संकल्पना आज आहे. अशा याच्यात पण पूर्वमुखी भूमी ही उत्तम सांगितली आहे. अहो हे पूर्व तर सगळ्यात म्हणतील, पण त्यापुढे त्यांनी काय म्हटलंय? गृहं स्यात् दक्षिणामुखम, म्हणजे भवन कसं असावं? दक्षिणमुखी असावं. ज्यामुळे काय होणार आहे? ज्यामुळे वर्धते धनधान्येन पुत्र पौत्रस्य नित्यशः, म्हणजे सर्व प्रकारची प्रगती आपली होणार आहे. यापुढे जाऊन दक्षिणमुखी भूमी असेल तर कोणासाठी उत्तम आहे? क्षत्रियांसाठी. आणि क्षत्रियांसाठी उत्तम असणारी जी भूमी आहे, क्षत्रिय म्हणजे आज बलोपासना करणारे, म्हणजे मैदानी खेळ खेळणारे, याशिवाय मिलिटरी पोलीस खात्यात काम करणारे, यांच्यासाठी दक्षिणमुखी भूमी उत्तम आहे. आता दक्षिणमुखीचा दाखला सुद्धा मी श्लोक सांगते. दक्षिणाभिमुखम वास्तू भवनम पश्चिमामुखम क्षत्रियस्य धनधान्येन विक्रमेश वर्धते. म्हणजे त्यांचा पराक्रम वाढण्यासाठी क्षत्रियांनी आपली भूमी जी आहे ती दक्षिणमुखी असावी आणि आपलं भवन जे आहे ते पश्चिममुखी असावं. हे दोन्ही झाले पुरातन दाखले. आपण म्हणाला हे जुन्या जमान्यातलं आहे, पण आजच्या जमान्यातलं सांगते की आजच्या प्रगत युगातले उदाहरण म्हणजे प्रसिद्ध उद्योगपती मायक्रोसॉफ्टचे मालक बिल गेट्स यांचं घर आणि ऑफिस हे दक्षिणमुखी वास्तूचे उदाहरण आहे. एवढंच नाही तर अमेरिकेतील आपण म्हणूया व्हाईट हाऊस, जगाचा कारभार चालवणारे, याशिवाय प्रसिद्ध व्यापारी संस्था अमेरिकेतील ही एम्पायर स्टेट बिल्डिंग ही सुद्धा दक्षिणमुखी वास्तूची उदाहरण आहे. फ्रान्समधला पॅलेस ऑफ वर्सालेस ही सुद्धा दक्षिण वास्तू दर्शवणारी आहे. आपली भूमी पश्चिममुखी असेल तर कोणासाठी उत्तम आहे? व्यापाऱ्यासाठी. आणि मग तिथे प्रांगण करावा पश्चिममुखी आणि भवन करावं उत्तरमुखी. यांनी त्यांचं धनधान्य, पुत्र पौत्र, पशूंची वाढ म्हणजे आता वाहनांची वाढ होईल. ह्याशिवाय उत्तरमुखी भूमी असेल तर आता उत्तर तर सर्वांना प्रिय आहे, कारण की आज जमाना कसा आहे की पैसा पाहिजे, कुबेराची दिशा, तर ती कोणासाठी उत्तम सांगितली आहे? सेवा देणारे, म्हणजे तेव्हाच्या काळात शूद्र समजले यायचे, पण आता सर्व्हिस करणारे यांच्यासाठी उत्तरमुखी भूमी. याच्यामध्ये आपली प्रांगण प्रवेश हा उत्तरमुखी घ्यावा आणि आपला भवनाचा प्रवेश हा पूर्वमुखी घ्यावा, ज्यामुळे त्यांचा कामातील उत्साह, ऊर्जा वाढेल. बघा हे चारही प्रकारचे तुम्ही आकृतीत बघताय, तिकडे एकदा कॉन्सन्ट्रेट करा. एक सूत्र आपल्या हाती लागतं. कुठलं सूत्र? की आपण प्रांगणातून गेल्यावर उजव्या हातावर आपलं भवन पडतं. कोणत्याही मुखी भूमी असू दे, पण नियम लागू होतो, प्रांगणातून आत गेलो उजव्या हातावर भूमी, म्हणजे याला म्हणतात पूर्णबाहू.
प्रांगणातून गेल्यावर भवन कुठे पडतं याचेही चार प्रकार आहे, पण बेल वाजायच्या आत मला माझा कन्सेप्ट सांगायचा आहे म्हणून मी थोडं शॉर्टकट घेते की पूर्ण बाहू म्हणजे सर्व प्रकारची भरभराट. प्रांगणातून गेल्यावर डाव्या हातावर भवन असेल तर हीन बाहू म्हणजे सर्व याच्यात बाधा, म्हणजे आपलं असं म्हणूया की नातेसंबंधात तणाव, रोगवृद्धी असे परिणाम राहतात. आपल्या भवनाच्या समोरच प्रांगण प्रवेश असेल तर उत्संग प्रकार हा सुद्धा शास्त्रात दोषपूर्ण सांगितला आहे. आणि आपल्या भवनाच्या मागून जर आपला प्रवेश असेल प्रांगण प्रवेश तर त्याला उत्संग म्हणतात, प्रत्यक्ष म्हणतात आणि तो सुद्धा आपल्या सगळ्या भरभराटीला खिळा लावणार आहे, अडथळा आणणार आहे. आता आपण हे बघितलं की कोणत्या मुखी भूमी तर भवन कोणत्या मुखी, अहो पण कोणत्या पदात घ्यायचं, कोणत्या विभागात घ्यायचं हे बघायचं असेल तर हे सुद्धा आपण असं पूर्वेकडूनच जाऊया. तर पहि आता सिंहद्वार असो की प्रांगण प्रवेश, दोन्ही घेताना कोणत्या पदात घ्यावे जेणेकरून भरभराट होईल ते सांगण्याचा प्रयत्न करते. जसं प्रांगण प्रवेश असेल तर प्रांगणाचा एका शितीपद वास्तुपद विन्यास असतो. वास्तुपद विन्यासाची आकृती आपल्या समोर आहे म्हणून त्याच्यावर मी भरपूर बोलणार नाही. या वास्तुपद विन्यासाचे ही तीन प्रकार आहेत. एक चतुष्षष्टीपद जे गावाची रचनेसाठी, एक शतपथ जे मंदिर निर्माणासाठी. मंदिर निर्माण म्हणून सांगते की कंबोडिया इथे इंटरनॅशनल कॉन्फरन्स मध्ये जगातलं सर्वात मोठं विष्णू मंदिर बघायचा, तिथे अभ्यास करण्याचा, राहण्याचा योग आला तर त्या ठिकाणी त्याची पण रचना शतपथ वास्तू विन्यासानुसार आहे, हे मला इथे विशेषत्वाने सांगायचं आहे. एका शितीपद वास्तुपद विन्यास आपण बघताय, आपल्याला फक्त त्याच्या आउटर बाउंड्रीवर कॉन्सन्ट्रेट करायचे आहे. प्रत्येक दिशेचे आठ भाग म्हणजे असे बत्तीस विभाग. आता आपली भूमी म्हणजे प्रांगण प्रवेश असो की सिंहद्वार, आपला भवन हे जर पूर्वमुखी असेल तर काय सांगता ग्रंथ, पूर्वद्वारम तू महेंद्रम प्रशस्तम सर्व कामदम. समरांगण सूत्रधार मधला हा ग्रंथ आहे, श्लोक आहे. आणि बघा आता पूर्वेचा महेंद्र पण सांगितलाय, पण काय हो आजचा जमाना असा आहे की महेंद्र पदात ठेवल्यावर मला काय भेटेल, मला काय मिळेल याशिवाय आपण काही करत नाही, असा जमाना आहे. म्हणून विश्वकर्मा प्रकाश आपला दुजरा देतोय, माहेंद्र नृपवात्सल्यम, म्हणजे महेंद्र पदात प्रवेश ठेवला तर नृप म्हणजे राजा, म्हणजे आजच्या काळात वरिष्ठांची वरती संपादन करण्यासाठी, बॉसची वरती संपादन करण्यासाठी अतिशय उत्तम आहे. यापुढे जाऊन यापुढे जाऊन आपल्याला मत्स्य पुराणातला श्लोक आहे पूर्वेंद्रम जयंतम द्वारम सर्वत्र शस्यते. म्हणजे आणखी एक पद मिळालं. जसं पूर्वेचं महेंद्र पद आपण बघतोय आकृतीमध्ये आणि इंद्रपद बघताय, जयंत पद सुद्धा उत्तम आहे. त्यानंतर जाऊया आपण दक्षिणमुखी भूमी. आता दक्षिणेची सगळ्यांना भीती वाटते, म्हणून बघा जे अर्धवट मानणारे लोक आहेत ते काय करतात, दक्षिणमुखी म्हणजे मानत तर नाही की हा आमचा विश्वास आहे, पण दक्षिणेला भीतात आणि म्हणून ते पूर्व आग्नेयला प्रवेश घेतात. आता पूर्व आग्नेयला प्रवेश घेतला तर तो चुकतो. इथे नवोदित कोणी कन्सल्टंट असतील तर मी सांगेन की तिथे तुम्ही ठामपणे सांगू शकता, जर इथे बघताय तुम्ही पूर्व आग्नेय बघा, तिथे अनिलपदचा कोपरा आहे, त्या अनिल पदाचा प्रवेश दिसला तुम्हाला तर तुम्ही ठामपणे सांगा की तुमच्या घरात संतती होण्यात अडचणी आल्या असतील, राग वाढला असेल, संतती होण्यास विलंब होणार, ट्रीटमेंट घेण्याची गरज. कारण हे आपण नाही सांगत आहे, हे ग्रंथ सांगते की तिथे श्लोक आहे की अल्पसुतत्व आणि म्हणून संतती होण्यात अडचणी. त्याच्या पुढे काय करतात लोक, मॅडम आम्ही ना दक्षिणेला नाही घेतला प्रवेश, थोडासा कोपरा सोडला. हा कोपरा सोडला म्हणजे अनिलपद सुटला, पुढचं नभ आलं. नभपदात प्रवेश दिसताना तर तुम्ही नक्की म्हणा की इथे वारंवार चोऱ्या होत असतील. आणि असे अनुभव असंख्य वास्तूत आहेत. मी मनाचं काहीही सांगत नाहीये, कारण श्लोक आहे चौर्यंच्या पूर्वेण. या नभपदात जर प्रवेश असेल तर घरात वारंवार चोऱ्या होतात. त्यापुढेही वृषपद आहे की ज्याने क्रौर्य वाढेल, विवेकाचा अभाव त्या घरात असेल असं. पण आता ग्रंथाने दिलेल्या दक्षिणमुखी डायरेक्ट घ्या ना, कारण की ग्रंथकारांनी या ऋषीमुनींनी आपल्याला सांगितलेलं आहे. काय सांगितलं मत्स्य पुराणात? दक्षिणे द्वारशाले तू महाद्वार गृहक्षते. दक्षिण पदाच्या गृहक्ष पदात प्रवेश घ्या. मयंकम ग्रंथांनी सांगितलेलं आहे, मत्स्य पुराण आहे, समराया सूत्रधार आहे, अशा अनेक ग्रंथांनी त्याला दुजोरा दिलेला आहे. पश्चिममुखी असेल तर लास्ट सांगते फक्त, पश्चिमे पुष्पदंतांच्या वारुणांच्या प्रशस्तते, म्हणजे पुष्पदंत आणि वरुण पदावर प्रवेश घेतला तर उत्तम आहे. उत्तरमुखी असेल तर भल्लाट आणि सोपपद जी आकृती समोर दिसते आहे. असे अनेक मुद्दे आहेत, जसं उपद्वार आहे, द्वारमान आहे, वेद आहे, आपल्या सगळ्यांचा आवडीचा उपाय प्रवेश आणि उपाय आहे. उपाय फक्त जाता जाता मी सांगते की प्रवेश प्रवेशाचे गुणवर्धन करण्यासाठी आपण वास्तूला प्रोटेक्ट करण्यासाठी दुर्गायंत्र लावू शकतो. त्यानंतर आपण आपल्या द्वारपट्टीच्या मध्ये द्वारपट्टी जे स्वस्तिक कॉपर पट्टी यंत्र हे उंबरठ्याखाली टाकू शकतो. आणि याशिवाय आणखी वर्धन करायचं असेल तर पंचरत्न स्थापन करू शकतो. सर्वांनी माझं शांततेत ऐकलं त्यासाठी आपल्या सगळ्यांचे आभार, आयोजकांचे पण आभार, धन्यवाद.